आमच्या नवी मुंबई पनवेल विभागामध्ये गरिबांसाठीची सिडकोनी बांधलेली घरं खरं तर ती गरिबांसाठी बांधली की गरिबांची चेष्टा करण्याचा प्रकार केला हा प्रश्नच उद्भवलेला आहे आणि त्यामुळे या विषयावरती सातत्याने वाचा फोडण्याचा प्रयत्न हा नागरिकांच्या सहकार्याने मी करतोय अधिवेशनात या विषयाला वाचा फोडण्याचा आपण प्रयत्न केलाच पण त्यानंतर सातत्याने या विषयाचा पाठपुरावा करत या सगळ्या प्रकल्पांमधल्या घरांच्या किमती कमी व्हायला पाहिजे यासाठीचा प्रयत्न आपण करतोय आणि मग त्यासाठी कशा पद्धतीने सिडकोनी चुकीच्या भूमिका घेतलेली आहे कशा पद्धतीने सिडकोनी जमिनीची किंमत त्या सगळ्या घरांच्या किमतीवरती लोड केलेली आहे जेव्हा की त्या जमिनीची किंमत ही पूर्वीच सिडकोनी टेंडर प्लॉटच्या माध्यमातून वसूल केलेली आहे तरी सुद्धा पुन्हा पुन्हा त्या घरांवरती किमती आकारून त्या ठिकाणी घरांच्या किमती वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी निदर्शनास आपण आणलेल्या आहेत त्या ठिकाणी छोट्या छोट्या रकमांनी म्हणजे चाळीस लाखाला जर घर असेल तर त्या व्यक्तीला जीएसटीचा लाभ मिळू शकला असा असता पण चाळीस लाखाच्या चा वर किंमत गेल्यामुळे त्या ठिकाणी सगळे स्लॅब्स बदलले आणि जीएसटीचा एक्स्ट्रा भूर्दंड अशा आमच्या सहकार्यांना पडला असे अनेक मुद्दे मांडण्याचा आपण प्रयत्न केला सन्माननीय विकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी या विषयात पाचव्या बैठका लागल्या पण त्या पाचव्या बैठका पोस्टपोन झाल्या आणि त्यामुळे या विषयाचा सातत्याने पाठपुरावा मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय असतील यांच्याकडे करण्याचा आपण प्रयत्न केलाय नगरविकासच्या आमच्या राज्यमंत्री सन्माननीय माधुरीताई मिसाळ यांच्याशी या विषयात संवाद साधलेला आहे आणि त्यामुळे या विषयात संघर्ष सातत्याने सुरू आहे आता हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्यामुळे या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती या विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या परिवारातला सदस्य एक आमदार म्हणून मी त्या ठिकाणी करणार आहे मग या निमित्तानं नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांशी त्या अधिवेशन काळात भेट घेऊन नगर विकास खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव असीम गुप्ता यांच्याशी भेट घेऊन या, या विषयाला वाचा फोडून तात्काळ या घरांच्या किमती कमी करण्यासाठी जे काही करायचं आहे ते आपण करतोय या विषयात आमच्या चर्चा सुरू सकारात्मक पद्धतीने या चर्चा पुढे चालल्या आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या विषयामध्ये नागरिकांच्या सहकार्याने जो संघर्ष आपण करतोय त्याला नक्की यश येईल आणि त्यामुळे प्रामाणिकपणे प्रयत्न आपण आजपर्यंत करत आलो या पुढेही यातला संघर्ष प्रामाणिकपणे आपण करू आणि आपल्या गोरगरीब जनतेसाठी ही घरं यात किमती कमी होतील यासाठीचा यशस्वी प्रयत्न आपण करणार आहोत यामध्ये ज्या ज्या काही पुढच्या घडामोडी होतील त्या आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील या सगळ्या प्रकल्पांमध्ये लॉटरीच्या माध्यमातून आपण पुढे आलेला आहात यातले अनेक सहकारी माझ्या संपर्कात असतात आणि त्यामुळे प्रत्येकाशी भेटणं शक्य होत नाही पण माझ्या मनातल्या भावना माझे प्रयत्न आपल्या सगळ्यांसाठीच्या माझ्या भावना या आपल्या उपस्थित सहकार्यांच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी हा विषय आता समजून घ्यावा येणाऱ्या कालावधीमध्ये आपण यामध्ये अजून ज्या काही अपडेट आहेत त्या आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू